नमस्कार, आपल्या चॅनल Malvani Swaadमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्रियंका भिसे आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे बऱ्याच दिवसांनी एक वेगळी रेसिपी, ज्याने तुमचे नवीन वर्षातील सगळेच संडे एकदम खूप खास होऊन जातील. चला तर मग जाणून घेऊया ह्या रेसिपीचं नाव. तर ह्या रेसिपीचं नाव आहे चिकन खिमा पालक. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच माझ्या व्हिडिओंना लाईक करा. तसेच जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सर्वात आधी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर बनवूया आपण चिकन खिमा पालक. तर त्यासाठी आधी आपल्याला साहित्य लागेल ते आपण पाहूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे लागेल चिकन खिमा. तर इथे मी 1 किलो चिकन खिमा घेतलेला आहे. तर त्यानुसार आपण पुढील साहित्य सांगणार आहोत. तर इथे मी 1 किलो चिकन खिम्यासाठी 1 जुडी पालक घेतलेला आहे. तर ह्याला लागणारे जे काही मसाले आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. तर इथे सर्वात आधी आपण खिमा कसा धुवून घ्यायचा हे पाहणार आहोत. तर बाजारातून आणलेला खिमा मी इथे नळाखाली म्हणजेच धावत्या पाण्यावर धुवून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने व्यवस्थित त्या खिम्याला वेगळं सेपरेट करून आपण ह्याला धुवून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण अशा पद्धतीने ह्याला धुवून घेणार आहोत. याच्यामधील जे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि त्याला चिकनला खिम्याला व्यवस्थित घट्ट पिळून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. तर आता इथे सगळाच खिमा आपल्या हातात येत नाही, शेवटला तळाला बऱ्यापैकी खिमा शिल्लक राहतो. तर मग आपण शेवटला इथे गाळणीचा म्हणजेच मोठ्या गाळणीचा उपयोग करून तो खिमा सेपरेट करून घेणार आहोत. तर मी इथे दाखवलं आहे मी कशा पद्धतीने हा खिमा सेपरेट करते. तर इथे मी हा खिमा अशा गाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं पण पाणी मी सेपरेट करून घेतलेलं आहे. याला अशा पद्धतीने मी घट्ट आवळून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्यातलं पाणी निघून जाईल. ते आपला खिमा सगळा धुवून झालेला आहे.
आता मी इथे एका पालकाची जुडी घेतलेली आहे. तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ह्याला आपण असं टोपामध्ये घेऊन त्याच्यात थोडंसं पाणी टाकून एक उकळी आपण काढून घेणार आहोत. तर ह्याला आपण मध्यम गॅसवरच ठेवायचं आहे, जास्त हाय फ्लेम करून ठेवायचं नाही आहे. तर मध्यम फ्लेमवर आपण ह्याला एक 10 मिनिटापर्यंत उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यावर अशा पद्धतीने झाकण ठेवून आपण ह्याला उकळ काढून घेणार आहोत. इथे कुकरला नाही लावायचं, कारण कुकरमध्ये हा जास्त शिजला जाईल आणि मग त्याची चव आपल्याला तेवढीशी लागणार नाही. त्यामुळे आपण इथे असं टोपामध्ये पालक घेऊन त्याची उकळी काढून घ्यायची आहे 10 मिनिटासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता एक उकळ याला आलेली आहे. हे बघा, हा पालक आपला असा दिसतो. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि पालक थंड झाल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी हा पालक मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे पालकचा फायदा आपल्या शरीरासाठी काही काही असतं ते. तर पालकमध्ये खूप जास्त प्रमाणात आयर्न असतं. तर आयर्न आपल्याला रक्तवाढीसाठी खूप फायदेशीर ठरतं. तसंच आपलं पचन क्षमतासुद्धा सुधारते त्याच्यामुळे. चला तर मग बनवायला घेऊया आपण चिकन खिमा पालक. तर इथे आपण हा खिमा केलेला घेतलेला आहे चिकनचा. तर हा चिकन खिमा पालक बनवण्यासाठी आपल्याला इथे आला लसूण पेस्ट लागेल. तर मी आला लसूण पेस्टचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही तो पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ह्याची लिंक शेअर केलेली आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच वरती आय बटनवर पण क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर इथे मी 4 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट म्हणजेच लाल मिरची पावडर, 2 चमचे घरगुती मालवणी मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि थोडासा चवीपुरता चाट मसाला. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही टाकू शकता. तसेच चवीपुरतं मीठ. तर हे सगळं टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. ते हा आपला खिमा पालक व्यवस्थित मॅरिनेट झालेला आहे. तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर इथे मी ह्याला डायरेक्ट कुकरमध्येच शिजवून घेणार आहे, त्यामुळे ह्याला मी कुकरमध्येच फोडणी देणार आहे. तुम्ही पण हवं असल्यास कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता. तर इथे मी हा मध्यम गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे तेल घेणार आहे फोडणीसाठी. तेल थोडंफार गरम झाल्यानंतर मी इथे खडे मसाले टाकून घेणार आहे फोडणीमध्ये. तर इथे मी तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी एवढे हे खडे मसाले मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर इथे खडे मसाले व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी इथे कांदा फोडणीमध्ये टाकलेला आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. इथे कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण मी इथे 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे टोमॅटो पण आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये जो मॅरिनेट केलेला चिकनचा खिमा आहे तो टाकून घेऊया. चिकन खिमा टाकल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपण ह्याला फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. इथे चिकन खिमा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये जो बारीक केलेला पालक आहे त्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेऊया. तर कसुरी मेथी आपण इथे एक थोडीशी म्हणजेच 1 चमचा हातावर रगडून बारीक करून व्यवस्थित आपण ह्या पालकमध्ये टाकून घेऊया, हे अशा पद्धतीने. आणि मग हा पालक आपण या चिकन खिम्यामध्ये म्हणजेच कुकरमध्ये टाकूया. इथे पालक टाकून घेतल्यानंतर आपण हे व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. चिकन खिमा आणि पालक दोन्ही गोष्टी आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन ते पालकचं पाणी आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. तर ह्यामध्ये मी एक 2 ते 3 वाट्या पाणी घेऊन मिक्सरच्या भांड्यात धुवून मी ह्यामध्ये ते पाणी टाकलेले आहे. तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी ह्याची हवी असेल तसं तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. जर तुम्हाला जास्त पातळ हवा असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी टाकू शकता.
घट्ट हवा असेल तर थोडं कमी पाणी टाकू शकता. पाणी टाकून झाल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं शिजून घेऊया. जोपर्यंत रटरट आवाज येत नाही त्यामधून तोपर्यंत आपण ह्याचं झाकण लावणार नाही. तर इथे रटरट आवाज आल्यानंतर मी कुकरचं झाकण लावणार आहे आणि त्यानंतर ह्याच्या 2 शिट्ट्या करून आपण मग गॅस बंद करून ठेवणार आहोत. इथे कुकर थंड झाल्यावर आपण ह्याला उघडून पाहणार आहोत. तर इथे मी हा कुकर ओपन करत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी तर्री ह्यावर आलेली आहे. तर आपण ह्याला आता व्यवस्थित ढवळून घेऊया. तर छान दिसतो की नाही हा चिकन खिमा पालक? तुम्हाला तर माहीतच असेल चिकन हे हाय प्रोटीन डाएट आहे. तर तुम्ही हा कशासोबत खाताय, पावासोबत की भाकरीसोबत, हे मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर आम्ही ह्याचा आनंद पावासोबत घेतलेला आहे. तर कशी वाटली ही एकदम साधी सोपी रेसिपी? तर तुम्ही पण करताय ना ह्या संडेला ही रेसिपी? ही चिकन खिमा पालकची एकदम साधी सोपी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोबतच रेसिपी कशी होती हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. तसेच आता परत भेटूया लवकरच नवनवीन रेसिपींसाठी.